शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आर पी कवाडे गट असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, या सर्वांचे आपले नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी दिलेले लाडके उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे, अतुल शेठ बेनके, पांडुरंग पवार, शरदराव लेंडे, या ठिकाणचे स्थानिक आपले जिल्हा परिषद सदस्य अंकुश आंबले, बबनराव, मोहित शेठ ढमाले, तुळशीराम शेठ शिंदे, पांडुरंग शिंदे असतील, सर्व या मतदारसंघातले माझे शेतकरी बंधू भगिनी, युवक युवती, स्टेजवरचे सर्व मान्यवर, आज इथं आलो, आम्ही सकाळपासून फिरतोय. अंकुश म्हटले तसं काय त्याच्यात वावगं नाही. लहानपणापासून अनेक निवडणुका पाहिल्या, खासदारकीच्या पाहिल्या, आमदारकीच्या पाहिल्या, पण विशेषतः खासदारकीच्या निवडणूक आम्ही स्वतः होतो. अतुल शेठ पांडुरंग पवार, विलास कांडेची पाहिली, देवदत्त निकमांची पाहिली, आपल्या पक्षाचे होते. ही निवडणूक आता फिरतोय, अभूतपूर्व अशी आहे. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेने या डिंगोरे या मतदारसंघाने सगळी निवडणूक स्वतः लोकांनी ताब्यात घेतलेली आहे. आज चार तास झाले अंकुश शेठचे, बबनरावचे सारखे सगळ्यांचे फोन होते. आम्हाला चालतंय म्हणजे आम्हाला इथं तिकडे राजुरीला गेलो, प्रचंड प्रतिसाद युवकांचा आहे, माझ्या शेतकऱ्यांचा आहे, ज्येष्ठांचा, महिला, युवती. खऱ्या अर्थानं आपले जाणता राजा शरदचंद्र पवार साहेबांनी हिरा निवडला आणि आपल्या मतदारसंघातला हा जो उमेदवार आहे शिरूर मतदारसंघातला, याचं वैशिष्ट्य असं आहे, अत्यंत सुसंस्कृत डॉक्टर, म्हणजे राजेदा म्हणाले की पीएचडी नाही, खऱ्या अर्थानं एमबीबीएस झालेले, क्वालिफाईड, एकदम हायली क्वालिफाईड असे माझे मित्र दिलीपराव कोल्हे यांचे बंधू, माझ्या वडिलांचे त्यांच्या वडिलांचे संबंध वगैरे, आपल्या जुन्नर तालुक्यातला हा सुपुत्र आहे. नारायणगावचे ते आहेत, तिथे शिक्षण झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्या माझ्या जुन्नर तालुक्याचा हा बहुमान आहे, हा उमेदवार हा दिल्लीमध्ये गेला पाहिजे आणि छत्रपतींचा आवाज तिथे दिल्लीत घुमला पाहिजे आणि तो घुमल्याशिवाय, तुमच्या आशीर्वादाशिवाय तो राहणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांची ती भूमिका करतात. छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचं कर्तृत्व काय होतं, ते या महाराष्ट्रामध्ये या देशाला दाखवून दिलं. जिवंत छत्रपती खऱ्या अर्थानं उभा केला, खरा इतिहास सांगण्याचं काम हे आपल्या भूमिपुत्राने केलेलं आहे आणि म्हणून त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आज बघितलं की का अमोलजी कोल्हे ठीक आहे, आपल्या भूमीचा सुपुत्र आहे, आपण राष्ट्रवादी तुम्ही आम्ही मानणारे पक्ष आहोत, काँग्रेस राष्ट्रवादीचा आपला उमेदवार आहे. पण आपण पाहिलं अच्छे दिन, मोदी साहेबांनी सांगितलं अच्छे दिन शेतकऱ्यांना येतील, स्वामीनाथन कमिटी. आता या ठिकाणी कांदा जास्त पिकतो.